S C S T आरक्षण वर्गीकरण सुप्रीम कोर्टाच्या विरोधात पुकारलेल्या भारत बंदमध्ये दहिवडी शहर व परिसरातील शहर बंदला रिपब्लिकन पक्षांनी केलेल्या आव्हानाला व्यापारी वर्गाने प्रचंड प्रतिसाद पाहायला मिळाला. दहिवडी या शहरात सर्व फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचाराचे पक्ष संघटना सामील झाले होते. यावेळी किरण काशीनाथ सावंत, युवराज भोसले, वंचित माण तालुका अध्यक्ष सनी खरात, तालुका अध्यक्ष संदीप खरात, राजू आवटे, स्वप्नील मोरे, शेखर खरात, रेश्मा शीलवंत, अश्विनी सातपुते, सचिन खरात, कबीर बनसोडे, शाहीर महावीर शिंदे, दादा खरात. या बातमीचा आढावा प्रतिनिधी सचिन सरतापे यांनी घेतला. Honai News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.